राजकारणामध्ये कधी काय होईल, कधी कोण कुठं जाऊन बसल आणि कधी कोण कोणता निर्णय घेईल, कधी पक्षामधील माणूस त्या पक्षामध्ये उडी मारेल आणि या पक्षामध्ये माणूस या पक्षामध्ये उडी मारेल, कोण नैतिकता सोडेल, कोण नैतिकता धरूनच राहील, याचा तीळ मात्र काडी मात्र काही परस्पर संबंध नाही. एक बघा, लहानपणी शाळेमध्ये एक खेळ व्हायचा तळ्यात आणि मळ्यात. एक कोण ऑर्डर मिळायचे त्यावेळेस लेकरं तळ्यात आणि मळ्यात उड्या मारायचे. पण तळ्यात मळ्यात उड्या मारताना तो खेळ एक लहानपणी आपण एक खेळ म्हणून खेळायचो, पण तोच तळ्यात मळ्यातील खेळ आता राजकारणामध्ये चालू आहे की राजकारणामध्ये ह्या गोष्टी घडत आहेत हे आपल्याला बघा ह्या व्हिडिओतून बघायचंय. असंच काही एक मोठं प्रकरण आणि मोठे कांड सध्या महाराष्ट्रामध्ये होत आहे. बघा, माननीय शरदचंद्रजी पवार म्हणजे त्याला काही लोक त्यांना महाराष्ट्राची कीड म्हणतात, काही लोक स्वयंघोषित जनता राजा म्हणतात, कोणी चाणक्य म्हणतं. आपल्याला याविषयी काय बोलायचं नाही, आपल्याला त्यांच्याविषयी काही विशेष द्यायचं नाही. एक राजकीय विश्लेषक म्हणून आम्ही नेहमी बाजू ही भाजपची घेतो, कारण काय ते हिंदुत्व आणि काही विचार असतात ते पटतात म्हणून बाजू घेतोय. याचा अर्थ असा नाही की आम्ही बिकाऊ लोक आहात, तो आहे. बघा, आता या आपला जो आजचा विषय आहे तो विषय म्हणजे अमित शहाच्या प्रत्येक वाक्याला, प्रत्येक टोकाच्या वाक्याला त्याच पद्धतीनं उत्तर कोण देत असेल ते म्हणजे शरद पवार. आज आपल्याला जरा काकाची वाहवा करायची, कारण प्रकरण तेच आहे. कुठलं खालचं वरी काहीही हो, राजकारणामध्ये कुठल्याही पातळीवर जाऊन बसू द्या, पण काका नेहमी ज्यावेळेस बघा तोंड दाबलं की नाक उघडणं आणि नाक दाबलं की तोंड उघडणं जसा प्रकार होतो तसं करतात. आणि यातून एक गोष्ट कळते बघा, ज्या वेळेस माणूस जिवंत असतो किंवा माणूस तरुण असतो त्यावेळेस तो विरोध करतो, प्रतिरोध करतो. काका हे वारंवार दाखवून देतात की मी विरोध करतोय म्हणजे मी जिवंत आहे आणि मी तरुण आहे. अहो, अठ्ठावन्नाव्या वर्षी शासकीय नोकरीतला व्यक्ती हा निवृत्ती घेतो, पण पंच्याऐंशी वय असताना त्याच पावरीनं आणि त्याच उमेदीनं एक व्यक्ती लढत आहे, ते म्हणजे शरदचंद्रजी पवार. दुश्मन का असणार विचार नाही पडू द्या, काही असो, पण काही गोष्टी आपल्याला मानल्या पाहिजे राजकारणापलीकडे जाऊन. आणि त्यामध्ये सर्वांना एक विनंती आहे, खाली कमेंट करतील काही, पण तुम्ही लक्ष समजून घ्या गोष्ट. आपण खाली कमेंट करून एकमेकाशी वाईट होतोय, पण जे काय हे लोक आहेत ना, हे लोक कधी कुणाच्या खांद्यावरती बसतील आणि त्याला कधी खांद्यावरनं पायात टाकतील, वरी नाचतील दणादणा, काही सांगता येत नाही. आता शरदचंद्रजी पवार साहेब जे आहेत, आता पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पवार साहेब हे amit शहा आणि आदरणीय जाऊन ते भेटले होते, बोलत बसले होते, खुर्च्या टाकून चल बोल, क्या चल रहा बाळा, क्या चल रहा है भिडू, कैसा है भिडू तू, तू मेरी जान है भिडू. त्यांचं बोलणं काही असेल पण ते त्यावेळेस जे फुटेज असतील, फोटो असतील, हे सोशल मीडियावर झळकल्या होत्या. त्या भेटीचा अर्थ काही लोकांनी लावला वेगळा खरा, पण तो अर्थ काही असो, आपल्याला त्या अर्थाविषयी बोलायचं नाही. पण जे मिटिंग आहे त्या मिटिंग आणि त्यानंतर जे कॉन्ट्रोवर्सी त्यांच्याच पक्षामध्ये, आणि एक प्रकरण खूप गाजलं होतं ते की एवढं टोकाची भूमिका दहा दिवसापूर्वीच पवारांनी घेतली होती त्या मशीनच्या घोटाळ्याविषयी किंवा त्या निवडणुकीविषयी विधानसभेच्या. मग त्यानंतर पवार साहेब अचानक जाऊन मिळतात, त्यानंतर लगेच सुप्रिया सुळे म्हणते जर ईव्हीएम घोटाळा असला असता तर मी एवढं मतांना निवडून आले असते. मग हे प्रकरण असं चाललं होतं, हे मस्त चालू होतं, तेरी भी चूप मेरी भी चूप, कुणाला काही सांगू नको, कबूल कबूल कबूल, तसे मराठी गाणं आहे का नाही, असा सगळा करेक्ट कार्यक्रम हा महाराष्ट्रामध्ये चालू होता. पण गप बसतील ते amit शहा कसले आणि त्याला उत्तर देत नाहीत ते पवार कसले. पवार नेहमी दाखवून देतात हा sharad pawar कधीही हार मानणार नाही किंवा हा शांत बसणार नाही. आता हे बिलकुल असंच बघा प्रकरण घडलंय. आता सगळ्या गोष्टी झाल्या, शरद पवारांनी देवाभाऊला फोन केला, त्याच्या पाठीमागं कारणे काय आहे त्या दोघांनाच माहीत, त्यांच्या खोलाशी आपल्याला जायचं नाही. पण त्यांचा जो फोन होता तो फोन पंधरा मिनिट चालला, त्यात त्यांनी उल्लेख केला लातूर सॉरी बीडमधील घटना आणि परभणीची घटना, ह्या दोन घटनाविषयी त्यांनी चर्चा केली. चर्चा कुणाशी केली? ते फडणवीसाशी केली. चर्चा काय होती की दोन जिल्ह्यामध्ये शांतता कशी आणता येईल या विषयावरती चर्चा काकांनी केली. आता ह्या गोष्टीवरती काय लोकांचा विश्वास बसणार नाही, कारण नेहमी बघा जे चित्र दाखवलं गेले महाराष्ट्रामध्ये आणि चित्र नव्वद टक्के लोक खरं आहे हे म्हणतात, त्या चित्राचा जो चित्रकार आहे, जो चित्र आहे ते दोन्ही पवारच आहे. का? कारण जे मीडिया आहे हे मीडिया पवारांचीच आहे आणि ते मीडियाच यांना रंगवून रंगवून दाखवते लोकांपुढे, ते मीडियाच लोकांपुढे यांना प्रेझेंट करते काकांना हवंय तसं. त्यामुळे तुम्हाला मी हे वाक्य बोललो आताच. हे बघा, ह्या गोष्टीनंतर विधानसभा तर माहिती आहे यांनी माती खाल्ली होती लोकसभेला, लोकसभेनंतर, आणि ती माती खाल्लेली त्यांना हगवण लागली गेली, ती आगवण म्हणजे विधानसभेची. त्यांची दारुण जी अवस्था झाली, काय लोकांनी ते यश पचवलं, काही जणांना ते पचलं नाही, काही जणांनी ओकलं, काही जणांनी बोंबा मारून सांगितलं. पण एकूणच त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट आठवते बघा, की फडणवीस भाषणामध्ये एकतीस डिसेंबर समथिंग दोन हजार तेवीस मध्ये एक वाक्य बोलले होते. तुम्हाला ते आम्ही वाक्याचं दाखवतो, तो वाक्य कुठलं होतं. मेरा पानी उतरते देख किनारे पर घर मत बना लेना, मैं समुंदर हूं लौटकर जरूर आऊंगा. हे जे वाक्य आहे, हे वाक्य मुळात देवेंद्रजीचं नाहीच, हे वाक्य आहे राजकारणाचे चाणक्य मोठा भाई म्हणजेच amit शहाचं. आता amit शहा जो आपले सध्याचे माननीय एक पॉवरफुल नेतृत्व आहे, आता ज्या वेळेस मुस्लिम वोटाचं वोट बँकचं प्रकरण होतं, त्यानंतर तुष्टीकरण मतदारा मतदाराची, आणि यामध्येच सोहराबुद्दीन शेख केसमध्ये त्यांना अटक झाली, त्यानंतर त्यांना गुजरातमधून तडीपार केलं होतं. आता हे तडीपार का केलं होतं काय नाही सर्वांना माहित आहे. काँग्रेसचं नेमकं राजकारण काय चाललंय महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेर भारतामध्ये काँग्रेसनं नेमकं राजकारण कसं केलंय त्या वो मुस्लिम वोटासाठी, तरी काय काय लोकांच्या तोंडामध्ये माती घातली हे पूर्ण भारताला माहिती आहे. आणि त्याचाच हा परिपाक होता, त्यामुळेच amit शहा त्यांनी अडकवायचा प्रयत्न केला होता. मग हेच amit शहा आणि हेच काँग्रेस त्यांनी ज्यावेळेस त्यांना हद्दपार केलं, त्यानंतर ते बाराला बारा ते परत आले गुजरातमध्ये. त्यावेळेस त्यांनी एका सभेमध्ये जे devendra फडणवीसांनी पाठीमागे बोलले होते तेच त्यांनी एक शेर एक शाहीर तरी बोलून दाखवले होती, ते म्हणजे मेरा पानी उतरते देख किनारे पर घर मत बना लेना, मैं समंदर हूं लौट कर जरूर आऊंगा. नेहमी बघा वारंवार sharad pawar हे amit शहावरती एकच गोष्ट बोलतात, ते म्हणजे तडीपार. हे पाठीमागे एक वेळेस amit शहाने बोलले होते शरद पवारांना भटकती आत्मा म्हणून. एक भटकती आत्मा महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचा चुकीचं नाही बोलणं, कारण एक नॉर्मली माणूस ह्या वयामध्ये ह्या गोष्टी करत नाही, पण हे भटकती आत्मा असल्यामुळे त्या गोष्टी करू शकले. मग त्यानंतर पण त्यांनी एकच वाक्य काढलं होतं, तडीपारांना मला बोलायचं नाही, तडीपाराने मला बोलवू नये, म्हणजे तडीपार यावर त्यांनी त्यावेळेस स्ट्रेस दिला होता. पण विधानसभेनंतर दोन हजार चोवीस मध्ये बारा बाराला काकाच्या बर्थडेला त्यांची मिटिंग झाल्यानंतर आणि जसं sharad pawar ही बाजू नेहमी भाजपची, आर एस एसची किंवा देवाभाऊची घेतात घेत आलेत, सुप्रियाताई ते सर्वच, मग त्यानंतर जे amit शहा, अमित भाई आणि भाजपचं एक अधिवेशन होतं शिर्डीला, त्या अधिवेशनामध्ये amit शहा बोलले होते की जे दगाफटक्याचं राजकारण महाराष्ट्रामध्ये होतंय, बघा महाराष्ट्रामध्ये ते दगाफटक्याचं राजकारण चालू आहे ते आम्ही बंद केलंय. शरद पवार उद्धव ठाकरेंचं विश्वासघाताचं राजकारण महाराष्ट्रानं संपवलंय. शरद पवारांचं जे घातपाताचं राजकारण होतं ते राजकारण वीस फुटी खाली दफन केलंय, हे वाक्य बोललं होतं amit शहाने. amit शहा ही महाराष्ट्रामधून येऊन बोलतात आणि ते शांत बसून काका ऐकतील? अजिबात नाही. काकाला बोलणंच आहे, बे एक बे बेदोन चार बोलणंच आहे. मग त्यावेळेस काकांनी लगेच वारावर पलटवार, लगेच म्हणजे ज्या एनर्जीनं ज्या पॉवरनं अमित भाईनं बोललं होतं त्याच पॉवरनं तेच रिफ्लेक्शन हे दिलेलं आहे ते म्हणजे काकाने. काका बोलले, गुजरातने आतापर्यंत देशाला अनेक प्रशासक दिलेत, त्यापैकीच अनेकांची नावं घेता येतील. या सगळ्या प्रशासकाचं वैशिष्ट्य होतं की यापैकी कुणालाही तडीपार केलं गेलं नाही. आज त्या नेत्यांची मला आठवण होते आहे. हे काकांनी त्यांना चपराक मारली amit शहा शहांना, पण ते कसं मारली आहे म्हणजे आपले तरी डायरेक्टली हारले नाही घेता, बघा गोटा एखादा शालेमध्ये गुंडाळून मारला गेलाय, कारण त्याचा कसा जास्त इजा होऊ नये, मार तोच लागला पाहिजे, फक्त वन उठला नाही पाहिजे. तसंच अमित भाईला जे गोष्ट बोलले शरद पवारांनी, आम्हाला गुजरातनं आतापर्यंत खूप नेते दिले, खूप मोठे मोठे माणसं दिले, पण त्यामधील असा एकही माणूस नव्हता तो माणूस तडीपार होता. मग या ठिकाणी मला गोष्ट सांगावी वाटते की स्वातंत्र्य समरामध्ये कित्येकदा गांधी ही जेलमध्ये गेले होते. त्यावेळेस जे क्रांतिकारी होते गुजरातला त्यांनी पण जेलवारे केलेले आहेतच. मग हे जे वाक्य होतं, तडीपारीचं जे वाक्य होतं, हे तडीपारीचं वाक्य ही amit शहांना त्यांना बोलून दाखवायचं. जे आतापर्यंत महान होते ते महान कुणीही तडीपार नव्हते. याचा अर्थ amit शहा हे तडीपार आहेत आणि ते नेतृत्व जे आहे ते amit शहांकडे नाही. हेच काकांनी पलटवारामध्ये दाखवले बोलून. म्हणजे हे जे स्टेटमेंट आहे यावर तुम्हाला गोष्ट कळली असेल, राजकारणामध्ये कोणी कुणाचा दुश्मन नाही आणि कुणी कुणाचा मित्र सुद्धा नाही. मित्रता दुश्मनी हे दाखवायच्या गोष्टी आहेत, पण स्वतःच्या फायद्याकरता कधी कुठला व्यक्ती कोणत्या पंक्तीमध्ये जाऊन बसेल आणि कुठला उठून कुठे जाईल काही भरोसा नाही. दोन हजार बावीस तेवीस मध्ये चोवीस मध्ये हे लोकांना याच सर्कस मंडळीने दाखवून दिलंय.
भले ते कुठल्या पक्षाचे असो, समर्थन मुळीच कुणाला नाही. फक्त विषय एवढा येतो की काका संपले नाहीत, काका कधी संपणारही नाहीत. महाराष्ट्रातील राजकारणामध्ये sharad pawar एक असं नाव आहे, ते जोपर्यंत हयातीमध्ये आहे त्यांच्या नावाची चर्चा ही महाराष्ट्रामध्ये नक्कीच होणार. ते चांगल्या बाबतीमध्ये असो, काड्या लावण्यामध्ये असो, कशामध्ये असेल, पण चर्चा तर होणारच, आणि तेही काकाची. एवढं शंभर टक्के खरं आहे. आणि ज्या पद्धतीने कूटनीती व्हायची हे फक्त थांबायचं कारण काय, कारण महाराष्ट्रामध्ये शेरास सव्वा शेर व्यक्तिमत्व भेटले ते म्हणजे देवाभाऊ. त्यामुळे सध्या काका हे थोडेसे शांत आहेत, पण ते संपले नाहीत. काकाला कुणी रोखू सुद्धा शकणार नाही. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. आणि होत असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ बघत राहा. उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत. तुर्तास सर्वांची रजा घेतो. खुश राहा, आनंदित राहा आणि बघत राहा द राष्ट्रभक्त.